नमस्कार मंडळी, मी Rushi ghadi नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येता. व्हिडिओ शूटिंग खूप करून ठेवलं आहे, पण ते एडिट करू टाईम नसल्यामुळे येऊक नाही होत. बघूया आता हळूहळू एडिट करतले आणि एक एक टाकतलोय. तर मंडळी, आज असा 11 तारीख आणि आज व्हिडिओ करूचा कारण म्हणजे आज मी जातलोय बिला वाटूच्या साठी रांगणा तुळसुली, नारूर, हिरलोक आणि गिरगाव या ठिकाणी. ती मी कशा प्रकारे बिला वाटतोय आणि एक आठवण ठेवच्यासाठी आज व्हिडिओ करतोय. चला तर मग मंडळी जाऊया आता. पहिल्यांदा जाऊया रांगणा तुळसुले. मंडळी बघू शकता आजूबाजू, मी आता मेढ्यात उभो असोय, आजूबाजू पक्ष्यांचो कसो किलबिलाट असा तो. चला तर मग मंडळी जाऊया पहिल्यांदा आता रांगणा तुळसुले. आता मी मेढेश्वराचं दर्शन घेतोय, तुम्ही पण दर्शन करून घ्यावा आणि त्याच्यानंतर मी जातलोय रांगणा तुळसुले. मंडळी, मेढेश्वराच्या पाया पडलोय आणि आता मी रांगणा तुळसुलेक वाटेक लागलोय. चला तर मग मंडळी तुमका दाखवतोय रांगणा तुळसुले. तर मंडळी, ह्या असा खाली बघता असता तुम्ही भावई मंदिर आणि माका हडे आयरांची एक गिरण असा, तिकडे जावचा असा. आयरांचा बिल दिलोय आणि आता मी चाललोय रांगणा तुळसुलेतल्या दुसऱ्या बिला थंयसर. तर मंडळी, आता रांगणा तुळसुलेतली दोन बिला देऊन झालेली होत आणि आता मी जातोय नारूरमध्ये. नारळा जातो 3 बिला देवची, ती देतलय आणि मग गिरगाव जातलोय. मंडळी, वरती सीन बघू शकता कशा प्रकारे आता. बघू शकता.
मंडळी, बिला वाटीत वाटीत आणि रिडींग घेत घेत मी आता नारळात इलोय आणि नारळात हयसून बघू शकतास तुम्ही, रांगणागडाची एका साईडची किनारी दिसता आणि हयसून बघूक गेलास तर भारीच वाटता. नजारो भारी एकदम दिसता. धुक्या पडल्यामुळे तिकडचा काय जास्त दिसणार नाही.
आणि नजाऱ्याबरोबर आजूबाजू पक्ष्यांचा आवाज बघा.
मंडळी, आता मी असं नारळमध्ये आणि इकडचं तुम्ही रस्तो बघू शकता, चांगलं केलेलो असा. आणि जरा पुढे गेल्यावर तुमका दाखवतोय काय तरा असा ती रस्त्याची. मंडळी, आता बघू शकता तुम्ही रस्त्याची तरा ही बघा, खडा खडा कुडकुडू कुडकुडू.
मंडळी, नारळातली तीन बिला होती ती दिलय आणि आता मी हिरलोकच्या पुलावर इल्लेलो असय. हयसून पुढे जातले आणि राईट मारून जातले गिरगावाक. मंडळी, आता मी राण्यांच्या गिरणीकडे इल्लेलो असय. तुम्ही बघू शकता, ही असा राण्यांची गिरण.
हयसर भात लावची मोठी गिरण असा, त्यामुळे हयसर लवकरात लवकर तुमका भात लावून मिळता. आता तुम्ही भात कापतालात आणि तुमचा जर भात लावचा असात तर नक्की हयसर येवा, जवळपासचे असलास तर. तर मंडळी, या शेडीमध्ये ग्रामपंचायतीचो मीटर असा आणि वाट बघू शकतास तुम्ही. आता रानाविनातसून जावचा लागता. इतकंच मी गाडी आणलोय. चला तर मग मंडळी, आता जाऊया डायरेक्ट गिरगाव. उत्कृष्ट प्रकारे रस्ता आहे आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वळणावर वळण आहेत आणि पुढे एसटी चालत आहे, बघू शकता तुम्ही. यो बाबा, अरे बघ बघ बघ.
मंडळी, आता गिरगावातली बिला देऊन झालेली असत आणि आता माका हिरलोक मार्गे आवळे गावात जावचा. हिरलोकतली बिला देऊन तुम्ही आता पुढे बघू शकता, थंयसर आता हिरलोकची शाळा गावतली. ह्या असा छत्रपती शिवाजी विद्यालय हिरलोक.
तर मंडळी, हिरलोकची बिला वाटून झालेली असत आणि आता मी किनळोस मार्गे आवळे गावात जातोय. ह्यो असा हिरलोकसून किनळोशीक जावचो रस्तो. चला तर मग मंडळी, आता डायरेक्ट आवळे गावाक भेटूया. तर मंडळी, आता येऊन पोचलोय तुम्ही आवळे गावात आणि ह्या असा आवळे गावाचा नारायण मंदिर. बाहेरसूनच दर्शन घेतलंय आणि आता मी चाललोय पुढे. मंडळी, पुढे इल्यावर आवळेगाव टिटावर ना राईट मारलंय आणि पुढे आवळेगावची शाळा भेटता, हायस्कूल. ह्या असा आवळेगावचा हायस्कूल. आता इलोय तो कडावलीत आणि ह्या कडावलीतल्या बाजारपेठेतलाच मंदिर हा. मस्तपैकी कलर काम केलेला बघू शकतास तुम्ही. ह्याचं नाव माका माहित नाही, माहित नाही म्हणजे लक्षात नाही.
तर मंडळी, कडावल आवळेगाव रिडींग घेऊन झालेला असा, बिला पण वाटून झाली होती आणि आता मी जातोय रिक्षेत हिंगदेवाडीत. चला तर मग मंडळी, इथून डायरेक्ट जाऊया हिंगदेवाडीत.
तर मंडळी, आता हिंदेवाडीची बिला वाटून झालेली असत आणि आता मी पुन्हा एकदा खाली डिगसमध्ये जातलोय, कालिका मंदिर जवळ. रस्ते तुम्ही बघू शकता, शा पायरान जाऊ जाता या रस्त्यानी, हलान हलान कंबार दुखता. चला तर मग मंडळी, जाऊया डायरेक्ट कालिका मंदिरकडे. थंय गेलोय का तुमका कालिका मंदिर दाखवतोय. रस्ते बाद असल्या कारणान शूटिंग करूक गावना नाही.
हयसून पुढसून मधसून वाट हा ती डायरेक्ट कालिका मंदिरकडे जाता.
मंडळी, हा असा कालिका मंदिर. मंडळी, डिगसमधली बिला वाटून झालेली असत आणि आता जवळजवळ 1:30 वाजान गेलेलो असा. सकाळी 8:45 वाजताना चालू केलेलो, आता डिगसमध्ये पूर्ण करू 1:30 वाजलेलो असा. अजून उंबरमाळा आणि पणदूर असत बिला वाटूची, बघूया किती वाजतात ते. ह्यो असा डिगस राणेवाडीतसून जाणारो रस्तो, बघू शकता कशा प्रकारे हा तो. गडा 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 गुडू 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 गुडू.
मंडळी, सकाळपासून फिरान फिरान दमलेलो आहे आणि भूक पण लागलेली, म्हणून हयसर उंबरमाळ्या स्टॉपवर मिसळपाव घेतलोय, हॉटेलात येलोय. आणि
मंडळी, नाश्ता केलोय आणि आता जातोय उंबरमाळ्याची बिला देव. चला तर मग जाऊया उंबरमाळ्याची बिला देव.
मंडळी, उंबरमाळ्यात इल्लेलो असोय आणि आता हयसर ग्रामपंचायतीच्या पुढेच चव्हाटेश्वर मंदिर असा, त्याचा पण मी बाहेरसून तुमका दर्शन घडवून आणतोय. ह्या असा चव्हाटेश्वर मंदिर आणि त्याचा अजून काम चालू असा. डिक्षेतला एक बिल रवलेला, त्यामुळे आता माका हयसून चव्हाटेश्वराच्या मंदिराकडना समोरसून डायरेक्ट डिक्षेत जावचा असा.
मंडळी, उंबरमाळ्यातून मधून रस्ता येता तो हय डिक्षेत येऊन बाहेर पडता. आता आमका जावचा इकडच्या सायडीक, पणदूर सायडीक. चला तर मग मंडळी, आता जाऊया पणदूराक.
मंडळी, ह्या तुम्ही बघू शकता डिक्षेचा तलाव आहे. ह्या पहिल्यांदा ओपन होता, आता थंयसर गेट घातलेलो असा.
तर मंडळी, आता जवळजवळ 2:30 वाजत इल्लेले असत आणि आता उंबरमाळ्याची आणि डिक्षेची बिला वाटून झालेली होत. आता फक्त पंदूरची बिला रवलेली असत आणि आता चार्जिंग पण संपत इल्लेली असा, 4-5 टक्केच रवलेली हा. त्यामुळे आता हैसर व्हिडिओ मी संपवतोय. पुढे काय व्हिडिओ शूटिंग करूक गावाची नाही, चार्जिंग कमी रवली काय मग व्हिडिओ होणार नाही. चला तर मग मंडळी, जर तुमका आतापर्यंतचो व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मंडळी, ह्यो व्हिडिओ मी आठवण मनाने एक सेव्ह करून ठेवलेलो असय, तुमका कसो वाटलो तो सांगा. कारण आता जवळजवळ मी काम सोडल्यात जमा असा, ह्या महिन्यापासून मी काम सोडलंय रिडिंगचा. बघूया आता दुसरा खंयतरी काम बघतलय. चला तर मग मंडळी, व्हिडिओ जर आवडलो असा तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इन्स्टा फॉलो करा. धन्यवाद.